श्रीराम समर्थ. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या जगामध्ये वास्तू किंवा कुठलीही वस्तू शिकत असताना आपल्याला गुरूंची गरज असते. या जगामध्ये गुरूंशिवाय आपल्याला ज्ञान मिळू शकत नाही आणि कोणी वाटही दाखवू शकत नाही. सर्व गुरूंचे गुरु म्हणून ओळखले जाणारे दत्तगुरू यांना सुद्धा चोवीस गुरु होते. आपण तर सर्वसामान्य आहोत. आपल्याला चांगला गुरु लाभणं हे आपल्या पूर्व पुण्याईमुळे शक्य आहे. म्हणून मला वास्तुरत्न डॉक्टर उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी हे गुरु म्हणून लाभले. मी विजया ऋषिकेश विप्रदास बॅच नंबर पंधरा गुरुजींची विद्यार्थिनी आहे. मी इंटेरियर डिझायनर म्हणून गेले सतरा वर्षापासून प्रॅक्टिस करत आहे. यामध्ये मी बेसिक वास्तूची माहिती यूट्यूबद्वारे घेऊन काम करत होती, कारण आजच्या युगात यूट्यूबवर मिळणारी माहिती खरी खोटी न समजता आपण यूट्यूबला गुरु मानून त्याचे अनुकरण करत असतो. मला YouTube material is very good material असं वाटायला लागलं होतं. पण एक दिवस फेसबुकवर गुरुजींची ॲड पाहिली, पाच दिवसीय मोफत वास्तू वर्ग, आणि मी त्या वर्गाला कुतूहल म्हणून जॉईन झाले. आणि मी हा मोफत वर्ग करत होते तेव्हा गुरुजी काय आणि कसं शिकवत आहेत हे बारकाईने ऐकत होते. पण गुरुजींनी मी जे यूट्यूबचं ज्ञान घेतलं ते एका दिवसात शिकवून दिलं आणि आता तुम्हाला ओके असेल तर आता क्लासला येऊ नका म्हणून सांगितलं. मला थोडं वेगळं वाटलं की हे गुरुजी असं का म्हणाले म्हणून. मग मी क्लासला अजून एकाग्रतेने ऐकत होते. तेव्हा गुरुजींनी काही पुस्तकांची नावे सांगितली, ती मी कधीच ऐकली नव्हती. गुरुजी ज्याप्रमाणे आपली संस्कृती, ग्रंथ आणि आधुनिक विज्ञान या सर्व गोष्टींची सांगड घालून शिकवत होते. या मोफत वर्गामध्ये गुरुजींनी फक्त वास्तुविशारदच्या दरवाजापर्यंत नेले आणि दरवाजा उघडल्यानंतर त्या घरात जे अफाट, अद्भुत, अद्वितीय असे ज्ञान होते त्याची मी कल्पनाही केली नव्हती आणि मी ते शब्दात वर्णनही करू शकत नाही. कारण घराचे वास्तू, भवनाचे वास्तू, जमिनीचे वास्तू, दुकानाचे वास्तू, माती परीक्षण, पंचतत्व इत्यादी खूप काही शिकवले. घराची आणि आपल्या शरीराची कशी सांगड असते हे गुरुजींनी पंचतत्वाद्वारे शिकवले. आपलं जर आजारी असणार तर आपल्या घरातलं कोणतं तत्व बिघडलं हे कसं ओळखायचं याचं अद्भुत ज्ञान गुरुजींनी आपल्याला दिलं. अजून असेच भरपूर ज्ञान गुरुजी आपल्याला देण्यासाठी घेऊन बसले आहेत आणि ते आम्ही अजून घेणार आहोत. मला एक आवर्जून सांगावंसं वाटतं की हा क्लास करताना मला किंवा आमच्या सर्व गुरुबंधू भगिनींना कधीच वाटलं नाही की हा आम्ही वर्ग ऑनलाईन करत आहोत म्हणून. गुरुजींनी एवढ्या प्रेमाने, आपुलकीने हा क्लास घेतला की हा वर्ग संपू नये असे वाटते. गुरुजींनी कधीच वेळ बघून शिकवलं नाही. कधी कधी तर आम्हाला रात्रीचे बारा पण होऊन जायचे. कधी क्लास सुरू असायचा. गुरुजी शिकवत असताना आम्ही सर्व भान हरपून ऐकत राहायचो. आमचा वर्ग एक महिन्याचा होता.
तो आता दोन महिन्याचा झाला. गुरुजींनी हातचं राखून काहीच शिकवलं नाही. आम्हाला वेळेत शिकवल्यापेक्षा सर्व गोष्टी कशा मिळतील, कशा येतील हे गुरुजींनी पाहिलं. त्यामुळे हा वर्ग वय वर्ष अठरा ते ऐंशी पर्यंत कोणीही करू शकतो. हा वर्ग करत असताना संस्कृत आलंच पाहिजे असंही काही नाही. जे श्लोक संस्कृतमध्ये येतात त्याचे स्पष्टीकरण गुरूंनी व्यवस्थित करून देतात. हा वर्ग केला तर आपण आपली वास्तुतंत्रज्ञ म्हणून प्रॅक्टिस करू शकतो. आणि कुणाला जर प्रॅक्टिस करायची नसेल आणि त्या व्यक्तीने हा क्लास केला तर त्याला कोणताच वास्तुतंत्रज्ञ फसवू शकत नाही. तो त्याच्या घराचा आणि आपल्या नातेवाईकांच्या घराचे योग्य असे वास्तुपरीक्षण करू शकतो. या वास्तुविशारद वर्गाची फी ही गुरुजी जे ज्ञान देतात त्या तुलनेत फार नगण्य आहे आणि मिळणारे ज्ञान हे अमूल्य आहे. मी जर हा वर्ग केला नसता तर मी बहुमूल्य ज्ञानापासून वंचित राहिले असते. गुरुजींनी जे ज्ञान दिले त्या ज्ञानाचा उपयोग मी माझ्या इंटेरियर डिझायनिंगच्या सोबत करून प्रत्येक घर हे सुखी, समृद्धी व समाधानी कसं होणार याकडे लक्ष देऊन तशी कृती करणार आहे. आमच्यापैकी कितीतरी गुरुबंधू भगिनींना वास्तू विजिटसाठी विचारणा झाली आहे, पण हा वर्ग झाल्यानंतर गुरुजींची आज्ञा मिळाली की आम्ही सर्व वास्तू विजिटसाठी जाणार आहोत. पण हे सर्व तेव्हाच शक्य आहे जेव्हा आपण गुरुजींनी सांगितलेल्या सर्व गोष्टी ऐकतो आणि जीवनात त्याचा अवलंब करतो. आणि ह्या सर्व अशक्य गोष्टी गुरुजींमुळे शक्य होतात. गुरुजींनी फक्त वास्तूचंच ज्ञान दिलं असं नाही, तर या समाजामध्ये वावरत असताना आपण आपल्या जीवनात कसे बोलावे, कसे वागावे हे शिकवलं. वैचारिक पातळी वाढली, मीपणा गेला, टेन्शन येत नाही, रोजच्या कामामध्ये नियमितता आली. गुरुजींनी एक मोठा गुरुमंत्र दिला. गुरुजी असे म्हणतात की कोणतीच घटना ही विनाकारण घडत नाही. जो कोणी आपल्याला भेटतो त्याला एक कारण असते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण सर्वांना माफ केले पाहिजे. वाईट गोष्टी विसरून प्रेझेंटमध्ये जगावे. धन्यवाद गुरुजी. मला या समाजामध्ये एक वास्तुतंत्रज्ञ म्हणून जगण्यासाठी आपण फार मोठा मोलाचा वाटा घेतला. श्रीराम समर्थ.